हाय हॅलो, योगीज क्रिएशन्समध्ये तुमचं सगळ्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना सर्वप्रथम हॅपी होली. आणि होळी म्हटलं की सगळ्यांना आनंदाचा क्षण असतो, तो म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या मनात एक उत्साह निर्माण भरलेला असतो, कारण की हा मनातील द्वेष निर नष्ट करून एक नवीन प्रेम निर्माण करण्यासाठी आपण तयार झालेलो असतो. म्हणजे आपल्याला जे मनात जे वाईट विचार आहेत, वाईट ज्या गोष्टी आहेत त्यांना आपल्याला जाळून टाकायचं आहे आणि नव्याने सुरुवात करायची आहे. हा आपल्याला होळीचा संदेश देत असतो. आणि त्यानंतर असतं धुलिवंदन. धुलिवंदन म्हणजे सगळ्यांसाठी एकदम छान असा दिवस असतो, एकदम उत्साहाचा दिवस असतो. पण कधी कधी काय होतं ना, आपण कलर क तयार करतो, म्हणजे कलर आणतो मार्केटचे, आपल्याला माहिती नसतात ते कलर कसे असतात आणि आपण काय करतो ते कलर कधी आपणही चांगले कलर आण असतो, पण आपल्याला कधी कधी आपली स्किनची वाट लागलेली असते, स्किन खराब होते आणि लवकर तो कलर जात नाही. तर अशासाठी तुम्ही छान असं घरगुती जर कलर्स तयार केले तर तुम्हालाही छान वाटेल, अरे मी माझ्या डोळ्यासमोर हे कलर तयार केले आणि हे छान आहेत, एकदम ऑर्गॅनिक कलर आहेत, याच्यामुळे मा माझ्या शरीराला किंवा दुसऱ्यांच्या शरीराला, त्वचेला नुकसान होणार नाही, तर हे बेस्टच कलर असणार आहे. तर मग हे कसे बनवायचे त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण एंडपर्यंत बघा, तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण पाणी घेणार आहोत आणि त्या पाणीमध्ये आपल्याला जितकं कलर तयार करायचं आहे तितकं पाणी घ्यायचं आहे. हे फूड जेल कलर आहेत माझ्याकडे. आणि हे पाण्यामध्ये मी मिक्स करून तर मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवणार आहे की तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने करू शकता. आता ह्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे, तर तुम्ही असं टाकूनसुद्धा करू शकता. अशामध्ये तुम्ही जास्त मिक्स करून ट करू शकतात, कारण की ह्यामध्ये ही जी मेथड आहे ह्यामध्ये आपल्याला पीठ जास्त लागतं, बघू शकतात. आता याच्यामध्ये मी आणखीन काही पावडर टाकणार आहे आणि हे मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही असं पण मेथड घेऊन वाळवू शकलं तरी चालते, पण त्याच्यामुळे काय होईल, जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण त्याला थोडंसं घट्टच होऊ देणार आहे, म्हणजे आपला टाईम वाचेल. जर तुम्ही आज दुपारी जर एक दोन तास जरी ठेवलं तरी तुम्हाला संध्याकाळपर्यंत कलर रेडी भेटेल. त्याच्यामुळे थोडंसं घट्टसरच करा.
अशा प्रकारे आपल्याला तो कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी तो प्लेटमध्ये घेऊन नंतर परत तो कलर मिक्स करून पण मी तो मेथडनी केलेला आहे. आणि आता आपल्याला हा उन्हात वाळून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे आहे दुसरा कलर आहे, म्हणजे तो ग्रीन कलर आहे. आता दुसरी मेथड मी तुम्हाला दाखवत आहे. असा आपण याच्यामध्ये कलर तयार केलेला आहे वाटीमध्ये आणि प्लेटमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कलर असा टाकायचा आहे आणि तो मिक्स करत राहायचा आहे. जोपर्यंत त्या पूर्ण कलर त्या पिठामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला तो कलर टाकत राहायचा आहे. आणि बघू शकतात कॉर्नफ्लॉवर कधी पण एक बाइंडिंग एजंट असल्यामुळे ते घट्ट होत जातं. आणि आता त्याला नंतर मी मिक्स केला आहे हाताने पूर्ण त्याच्या दुसरा तिसरा कलर आपण करत आहोत तो म्हणजे रेड कलर. आता यामध्ये पण आपण दुसऱ्या पद्धतीने करत आहोत, म्हणजे याने काय होईल, आपली वेळ वाचतो आहे. फर्स्ट मेथडमध्ये थोडासा वेळ जातो, थोडीशी लेंदी प्रोसेस जाते, पण ही कशी पटकन होऊन जाते. त्याच्यामुळे तुम्ही तुम तुम्ही तुमच्या टाईमच्या हिशोबाने तुम्ही ज्या मेथडने करू शकता ती सोपे वेळ मेथड वाटत असेल, वे वाटत असेल त्या वेने करू शकता. आता हा कलर आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी सगळा असा कलर टाकला आणि तो घट्ट झालेला आहे. आता हे आपल्याला उन्हात वाळवून घ्यायचे आहे कलर्स. आणि नंतर आता हे उन्हात वाळल्याच्या नंतर मी हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. बघू शकता मिक्सरमधून काढल्याच्या नंतर जसं आपल्याला मार्केटमध्ये भेटतो कलर तसाच आपल्याला सेम भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असा कलर, परफेक्ट कलर तयार झालेला आहे. वन बाय वन आपण सगळे कलर असे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत.
बघू शकतात आपल्याला हा पण कलर भेटलेला आहे. आता आपले कलर रेडी झालेला आहे, परफेक्ट असे कलर तयार भेटलेला आहे. आणि सो सोपी आणि झटपट मेथड आहे आणि एक ऑर्गॅनिक कलर घरच्या घरी भेटले तर आपल्याला किती छान होईल.
बघू शकता छान असा परफेक्ट कलर तयार झालेला आहे. वन बाय वन हा केशरी कलरचा आहे, हा पिंक कलर आहे, सगळ्या मुलींचा फेवरेट कलर असतो हा. हा ग्रीन कलर परफेक्ट असा बाजारात भेटतो तसाच आपल्याला भेटलेला आहे आणि तयार झालेला आहे. छान असं तुम्ही बघू शकतात कलर एकदम परफेक्ट आहे. मी तुम्हाला वन बाय वन सगळे कलर दाखवते, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हा पिंक कलर, हो की नाही, मस्त आहे की नाही. <laughs> आणि हा केशरी कलर, असं छान असे कलर तयार झालेला आहे आणि याच्यामुळे आपल्या स्किनला कोणताही नुकसान होणार नाही. एकदम छान असा कलर तयार झालेला आहे, परफेक्ट असा मार्केटसारखाच बघू शकता तुम्ही. आणि इझिली हा रिमूव्ह होऊ शकतो, म्हणजे त्याच्यामुळे तुमच्या चे चेहऱ्याला नुकसान होणार नाही. आणि बघू शकता छान असा बघा परफेक्ट कलर लगेच निघून गेलेला आहे. आणि आनंदाचा सण आहे, आपण छान होळीचा सण आहे, आपण छान आनंदात साजरा करू शकतो. आणि तर त्यामुळे आता तुम्ही छान वेड कलर तयार करा, मला कमेंट्स करा की कोणी कोणी हा कलर तयार केला आहे आणि तुम्हाला कसा वाटला आहे. तर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक आणि शेअर करायला, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी योगीज क्रिएशन्स बघत राहा. Thank you.